हा झटपट अंडा मसाला तुम्ही एकदा बनवला ना तर याची चव तुम्ही विसरणार नाही आणि नेहमी याच पद्धतीने बनवाल. बनवायला अतिशय सोपं आहे, यासाठी कोणतंच वाटण करण्याची गरज नाही. तर इथं मी माझ्या फॅमिली अनुसार इथं 7 ते 8 अंडे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या फॅमिली अनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर इथं सगळ्यात आधी अंडे मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि मग एका बाउलमध्ये ठेवली. त्यानंतर मग इथं पाण्यामध्ये पातेल्यामध्ये अंडे ठेवली, त्यामध्ये पाणी घातलेले आणि थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे अंडी एकसारखी शिजली जातात आणि पाण्यात फुटत नाही. त्यानंतर गॅसवर झाकण ठेवून हे अंडे 7 ते 8 मिनिटासाठी किंवा व्यवस्थित शिजवून घ्यायचे. तर इथं तोपर्यंत कांदा टोमॅटो मी चिरून घेतला, तोपर्यंत इथं अंडेसुद्धा व्यवस्थित अशी उकडलेली आहेत. आता हे अंड्यामधलं पाणी काढायचं आणि ही अंडे आपल्याला व्यवस्थित असे सोलून घ्यायचेत. तर इथं मी ही सगळी अंडे व्यवस्थित असे थंड झाल्याच्यानंतर सोलून घ्यायचे. खूप गरम गरम जर सोलायला गेलं ना तर ही अंडी व्यवस्थित अशी सोलली जात नाही, त्यामुळे व्यवस्थित थंड करून नंतरच सोलून घ्यायची. त्यानंतर याचे असे आपल्याला 2 भाग करायचे आहेत. जर अशा पद्धतीने जर अंडा मसाला जर बनवला ना मंडळी, इतका चविष्ट बनवून तयार होतो ना, खूप म्हणजे खूप भारी होतो. तर तुम्ही आधी कधी अशा पद्धतीने नसेल ट्राय केला ना तर एकदा नक्की ट्राय करा, खूप भारी होतो. तर इथं मी सगळे अंडे असे मधोमध चिरून घेतलेले आहेत. आता हे अंडे आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे, ज्यामुळे जो आपण अंडा मसाला बनवतोय ना त्याला खूप भारी चव येते. तर अगदी थोडंसं तेल घालायचं. जर तुमच्याकडे असा नॉनस्टिकचा तवा असेल ना तर त्यावर करा, किंवा साधा आपला चपातीचा जो तवा असतो ना त्यावर जरी केलं ना तरी देखील चालणार आहे. पण काय होतं ना, अंडे थोडेसे तव्याला चिटकतात, त्यामुळे नॉनस्टिकच्या तव्यावर जर करून घेतलं ना तर खूप सोपं पडतं. त्यानंतर यावर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची आणि अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं आणि हे अंडे आपल्याला छान असे खरपूस असे भाजून घ्यायचे तव्यावरती, ज्यामुळे आपला अंडा मसाला खूप चविष्ट बनून तयार होतो. अंड्याला फारशी टेस्ट नसते, त्यामुळे व्यवस्थित जर असं परतून घेतलं ना तर जो आपण अंडा मसाला बनवू ना तो खूप चविष्ट बनून तयार होतो, किंवा अशा पद्धतीने देखील मुलांना खूप आवडतात. तर यामधले देखील 2-3 पीस मी माझ्या मुलांसाठी काढून ठेवले होते, का तर असे मुलांना खूप खायला आवडतात. यावर तुम्ही कांदा टोमॅटो टाकून असेच संध्याकाळच्या वेळेस खाऊ शकता. आता मस्त अंडे आपले ही फ्राय झालेले आहेत. तर इथं अगदी थोडंसं आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे, खूप आपल्याला वाटण लागणार नाही. तर इथं भरपूर सारा लसूण, 2 हिरव्या मिरच्या, थोडासा ओला नारळ, अगदी थोडंसं आलं आणि कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्त फिरवून घेतलं. खूप असं टोमॅटो कांदा आपल्याला भाजून वगैरे आपण जसं वाटण तयार करतो तसं वाटण याला करण्याची गरज नसते, पण नारळामुळे ना याला खूप भारी चव येते. तर कढईमध्ये 1-1.5 चमचा तेल घातलं, त्यामध्ये जिरं घातलं आणि 2 तेजपानं घातले. अगदी बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा. आता हा कांदा छान असा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आणि मस्त असा एक टोमॅटो मस्त चिरून ठेवला होता तो टोमॅटो देखील यामध्ये घालायचा.
टोमॅटोसुद्धा छान असा बारीक चिरून यामध्ये घालायचा आणि मस्त असा खमंग परतून घ्यायचा. टोमॅटो छान परतला ना मंडळी तर भाजी चटकदार आणि खूप चविष्ट बनून तयार होते. आणि टोमॅटो जर व्यवस्थित आपण नाही परतून घेतला ना तर त्याची चव भाजीमध्ये आंबट येते. चवीनुसार मीठ घातलं, झाकण ठेवायचं, व्यवस्थित असं याला वाफवून टोमॅटो छान असा परतून घ्यायचा कांद्यासोबत. आता आपला टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित असा परतलेला आहे. आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचेत. साधे धना पावडर, गरम मसाला, चिकन मसाला आणि घरगुती लाल तिखट, थोडीशी हळद यामध्ये घातली होती. आता हे छान असं परतून घ्यायचं. तर याचा मस्त असा घमघमाट सुटलेला आहे. आता यामध्ये तयार केलेलं आपल्याला ते हिरवं वाटण घालायचं आहे. हे बघा, अगदी झटपट रेसिपी आहे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मस्त परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी देखील घातलं होतं. आता याला छान असं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओलासुद्धा लाईक करा. आता यावर सुद्धा झाकण ठेवायचं, छान असं हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. बघा हा मसाला काही छान दिसतोय, मस्त असा दाटसर हा मसाला तयार झालेला आहे. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. मस्त झाला हा मसाला. आता यामध्ये तुम्ही अंडेच नाही तर तुम्ही बटाट्याची भाजी देखील या पद्धतीने बनवली ना ती देखील सुद्धा खूप छान बनवून तयार होईल. आता यामध्ये छान असं गरम पाणी घालायचं, म्हणजे मसाल्याची जी चव आहे ना ती खूप छान अशी येते आणि भाजी खाताना फिक्की लागत नाही किंवा भाजीची जी चव आहे ना ती बिघडत नाही. त्यामुळे शक्यता गरम पाणी घालायचं आणि त्यामुळे काय होतं ना आपल्या भाजीला तर्री छान येते, चव छान येते, त्यामुळे शक्यता गरम पाणी घालायचं. आता आपण जे अंडे फ्राय करून ठेवले होते ना ते अंडे यामध्ये घालायचे. अंडे मी दोन्ही साईडनी अगदी मस्त असे भाजून घेतले होते. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हा अंडा मसाला ना गरमागरम फुलक्यांसोबत इतका कमाल लागतो ना. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. सुरुवातीला मोठ्या गॅसवर एक उकळी काढायची, गॅस बारीक करायचा, कोथिंबीर घालायची आणि मस्त हे एन्जॉय करायचं. मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर याला आता छान असं मी उकळून घेतलेलं आहे. हे बघा, मस्त असा आपला हा अंडा मसाला इथे तयार झालेला आहे. यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालायची.
मस्त याला मिक्स करून घ्यायचं. मंडळी, रेसिपी जरासुद्धा आवडली ना तर रेसिपीला लाईक नक्की करा. तर चला मस्त असा गरमागरम फुलके देखील बनवून घेऊया. तर नेहमी आपण चपातीला जशी कणिक मळतो ना अगदी त्या पद्धतीने कणिक मळून घ्यायची आणि मस्त असा हा फुलका लाटून घ्यायचा. चपातीपेक्षा थोडासा हा छोटा लाटून घ्यायचा, खूप मोठा लाटायचा नाही. हे बघा, मस्त असं आता मी लाटून घेतलेले. आता हा खमंग फुलका आपल्याला ना भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तो तुम्ही तव्यातच म्हणजे शेकून घेऊ शकता किंवा माझ्यासारखं असं गॅसवर देखील भाजून घेऊ शकता. गॅसवर भाजला ना तर खूप खमंग भाजला जातो आणि गरमागरम फुलका आणि अंडा मसाल्याचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते खरंच खूप कमाल आहे. त्यामुळे नसेल कधी ट्राय केलं ना तर नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ना ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि चॅनेलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye.